आणि निवडणुकीमुळे राज्यात सुरू असलेल्या या राजकारणावरती ABP माझाची आता संपादकीय भूमिका काय आहे, आमचा टेक काय आहे हे जाणून घेऊया. त्यासाठी आमच्या कार्यकारी संपादिका Sarita Kaushik आपल्याला अधिक सांगतील. सरिता.
पूर्वी, खरंच तू आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुरू झालेल्या गमती जमती सांगितल्यास. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये इमोशन्स मागेच पडतात. या निवडणुका म्हणजे reality check किंवा रियालिटी शो. एकमेकांविरोधात गद्दार, खंजीर, विचारधारा न पटणे, गुंड पुंड, अकार्यक्षम वगैरे शब्द वापरणारे हे सगळं निमूटपणे बाजूला सारतात. काही काळासाठी कन्व्हिनियंटली विसरूनही जातात. ज्यांना सोबत घेतल्याशिवाय, सोबत गेल्याशिवाय निवडणूक जिंकता येणार नाही याचे मनातल्या मनात विश्लेषण करत त्यांचे हात हातात घेतात. Maharashtra त तरी याबद्दल फारसे काही वाटेनासे झालंय, कारण सगळ्यांनीच मान्य केलेलं दिसतंय की the end justifies the means. मार्ग कुठलाही असो, सत्ता महत्वाची. पण खरी चिंतेची बाब ही नाही. चिंतेची बाब आहे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कमी होणारे मतदान. जर मतदानाची टक्केवारी हीच 45 ते 55% मध्ये असेल तर निवडून आलेली मंडळी ही फार तर फार फक्त अर्ध्याच लोकसंख्येचे प्रतिनिधित्व करत असते. त्यात जिंकणाऱ्या उमेदवाराला मिळणारी मतांची टक्केवारी बघितली तर मग 25% पेक्षा कमी लोकसंख्येचे ती खरी निवड असते. स्थानिक स्वराज्य हा शब्दाचा मुळात अर्थच आहे लोकांच्या सहभागानं स्थानिक व्यवस्थापन करणे, त्यातून जनतेचं हित साधणे. तो सहभाग, ते व्यवस्थापन साध्य करायचे असेल तर कोणी कोणाबरोबर येवो, आपण सर्वांनी घराबाहेर पडून मतदान केले पाहिजे हे नक्की. पूर्वी.
धन्यवाद सरिता. आणि या